तर चला मित्रांनो, आपण आलेलो आहोत चिकनच्या दुकानावर. यादगार चिकन अँड मटन शॉप दुकानावर आलेलो. तर आपल्याला चिकनची पार्टी आज आखाड्यावरती करायची. तर बघा मित्रांनो, तर चिकन बनवायचं आलो मित्रांनो आपलं. तर घेतलेले आपण दोन किलो चिकन मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुम्हाला दाखवणार आहोत आपण आखाड्यावरच्या पार्टीचं नियोजन. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला मित्रांनो, आपण चिकन घेऊन आता निघालेलो आहोत आखाड्यावरती. तर आलेलो होतो आपण आखाड्यावरती. तर बघा मित्रांनो, आपण नियोजन केलेले सर्व चिकन शिजवायचं आखाड्यावरती येऊन. तर मित्रांनो, आपण येथे कांदा चिरून घेतलेला आहे आणि कांद्यामध्ये पाणी टाकून यामध्ये आपल्याला चिकन धुवून घ्यायचे. असं कांद्यात चिकन धुवून घेतलं की मित्रांनो चिकनचा वास पण येत नाही, चिकन एकदम चविष्ट खायला लागते. तर मित्रांनो, कांद्यात असं चिकन धुवून घ्यायचं आहे आपल्याला. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पाहायला भेटणार आहे पार्टीचं नियोजन सर्व यामध्ये पाहायला भेटणार आहे मित्रांनो. चिकन कसं बनवायचे आखाड्यावरती सर्व पाहायला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मित्रांनो. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपलं चिकन आपण व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. हा कांदा पण आता आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे, चिकनमध्येच काढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, कांदा आपण चिकनमध्येच काढून घेतलेला आहे. कांदा वेस्टेज टाकायचा नाही आपल्याला, शिजवता पण आपण तोच कांदा आपल्याला वापरायचा.
तर यामध्ये हळद, मीठ, कांदा, लसूण पेस्ट सर्व मिक्स करून पातेल्यात तेल टाकून याला आता मस्त मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित असं मॅरिनेट करून घ्यायचं चिकनला आपल्याला. अद्रक लसूण पेस्ट टाकलेली याच्यामध्ये. तर चला आता व्यवस्थित चिकन मॅरिनेट झालेलं आहे आपलं. आता चुलीवर पण ठेवलेलं आहे आपण, याला व्यवस्थित आता शिजवून द्यायचं आहे आपल्याला. तर बघा मित्रांनो, आपलं चिकन शिजवून रेडी झालेलं आहे. थाळीमध्ये आपण काढून घेतलेलं आहे, दोन थाळीमध्ये काढून घेतलेलं आहे. अर्ध चिकन आपल्याला एक थाळी तशी ठेवायची सूपमध्ये, एका थाळीची भाजी बनवायची. तर चला आता घेऊ आपण भाजी बनवून. तर पातेल्यात तेल गरम झालेलं आहे, तेल टाकून घेऊन यामध्ये आता लसूण पेस्ट टाकून घ्यायची आपल्याला. जाळ थोडा विजला होता, व्यवस्थित जाळ लावून घ्यायचा आपल्याला. तर चला जाळ लागलेला आहे आपला. तर व्यवस्थित आता अद्रक लसूण पेस्ट भाजलेली आपली. तर यामध्ये आता खोबरा पण टाकून घेतला आहे आपण, खोबरा खीस याला पण व्यवस्थित भाजून द्यायचं आणि वाटण मसाले टाकून घ्यायचे. तर चला मसाले वाटण आपण टाकून घेतलेले याच्यामध्ये व्यवस्थित मसाले आपल्याला भाजून घ्यायचे.
तर चला मित्रांनो, मसाले भाजून झालेली आहेत आपली. तर यामध्ये चिकन टाकून घेतलेले आपण. तर बघा मित्रांनो, आपल्या भाजीला कसा तरीचा कट आलेला आहे. एक नंबर भाजी आपली झालेली. वास पण खूप छान येतो याचा. वास असा यायला की तोंडाला पाणीच येईल. तर एक नंबर भाजी पण आपली झालेली. तर हे आम्ही सूपमध्ये काही चिकन ठेवलेलं आहे. भाजी पण आता आपली रेडी झालेली. तर बघा, आमचा आखाडा आहे मित्रांनो हा. आखाड्यावरती कुत्रा पण आहे आपल्या. तर चला, व्यवस्थित आता भाजी आपली शिजलेली तयार झालेली. तर आता जेवण करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जेवण पण चालू केलेली आम्ही. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला आखाड्यावरची पाटली पार्टी, कळवा कमेंटमध्ये. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, असे व्हिडिओ बघायचे असतील तुम्हाला आखाड्यावरच्या पार्टीचे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूत नंतर मित्रांनो, बाय बाय.